गावाकडे आजूबाजूच्या परिसरामध्ये सहज आढळणारी वनस्पती म्हणजे ही निर्गुंडी. हिचा घरगुती औषध म्हणून आपण कसा वापर करू शकतो हेच आजच्या भागात समजून घेणार आहोत.
नमस्कार, मी वैद्य तेजश्री, Aarogyadhan आपल्या आयुर्वेदिक युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर ही आपल्याला सगळ्यांच्या परिचयाची असलेली निर्गुंडी जी वनस्पती आहे ती आयुर्वेदामध्ये खूप साऱ्या व्याधींवर वापरली जाते. तर तिचे अनेक फायदे आहेत. हिचे गुण वर्णन करताना सांगितलेलं आहे, ही लघु गुणाची आहे, वृक्ष गुणाची आहे. त्याच पद्धतीनं चवीला ती तिखट, कडू, तुरट या तीन चवींची असून उष्ण गुणाची आहे. शरीरामध्ये जाऊन शरीरात वाढलेला वात आणि कफ हे कमी करण्याचं काम ही निर्गुंडी करत असते. आता हा जो पावसाळ्याचा सीझन सुरू आहे त्यामध्ये वात आणि कफ शरीरामध्ये वाढलेले असतात आणि वाताच्या वेदना ज्या असतात त्या खूप जास्त वाढतात. त्यामुळे ज्यांना आमवात आहे, संधिवात आहे, सियाटिका म्हणजे गृध्रसीच्या वेदना आहेत किंवा वातामुळे आणि कफामुळे येणारी सूज आहे, या सगळ्या विकारांमध्ये ही निर्गुंडी अत्यंत फायदेशीर ठरते. त्यामुळे अशा जेव्हा वेदना होत असतील, सूज असेल तर त्यावेळी सांध्यांवर या निर्गुंडीच्या पाल्याचा लेप किंवा निर्गुंडीच्या काढ्याने या सांध्यांना जर शेक दिला किंवा या निर्गुंडीपासून बनवलेलं जे तेल आहे त्याने जर या सांध्यांना मालिश केली तर हे विकार आणि या वेदना कमी होण्यासाठी खूप चांगली मदत होते. त्याच वेळेस फुफ्फुसांवर देखील ही वनस्पती खूप चांगल्या पद्धतीनं कार्य करते. फुफ्फुसांना जेव्हा आतल्या बाजूनी शोथ आलेला असतो, सूज आलेली असते आणि बऱ्याचदा या सीझनमध्ये दमा आहे किंवा खोकल्यासारखे आजार बळावताना आपल्याला दिसतात, खूप जास्त कफ साठलेला असतो, खूप जास्त खोकल्याची ढास लागते, दम लागतो, श्वास लागतो, या सगळ्या आजारांवर निर्गुंडीची धुरी किंवा निर्गुंडीचा काढा हा अत्यंत फायदेशीर ठरतो. बऱ्याचदा घशाच्या देखील आपल्याला तक्रारी असतात, म्हणजे घसा खवखवणं असतं, घशामध्ये दुखणं असतं किंवा बऱ्याचदा गिळताना आपल्याला घशामध्ये दुखल्यासारखं, अडकल्यासारखं होतं आणि खूप दुखत असतं किंवा तोंड आलेलं असतं. या सगळ्या विकारांवर देखील या निर्गुंडीची पानं जी आहेत त्याचा काढा करावा आणि त्या काढ्याच्या गुळण्या कराव्यात. त्यामुळे देखील या घशाच्या ज्या तक्रारी आहेत, घशाला जर आतून सूज आलेली असेल, इन्फेक्शन झालेलं असेल तर ते कमी होण्यासाठी मदत होते. त्याच पद्धतीनं ही वनस्पती जंतुघ्न आहे. म्हणजे काय, तर आमच्या गावाकडे या वनस्पतीची निर्गुंडीची जी पानं आहेत ती वाळवली जातात आणि धान्य जिथे आपण साठवतो त्या धान्यामध्ये ही पानं ठेवली जातात, जेणेकरून धान्याला कीड लागणार नाही. तर जसं बाहेरच्या किडीलाही प्रतिबंध करतात त्याच पद्धतीनं आपल्या शरीरामध्ये, आपल्या रक्तामध्ये ही कृमी असतात, ज्याला आयुर्वेदामध्ये रक्तज कृमी असं म्हटलेलं आहे. अनेक जंतू आपल्या शरीरामध्ये निर्माण होत असतात, तर त्यांना मारण्याचं, त्यांचं जे विष विष आहे ते कमी करण्याचं काम ही वनस्पती, या वनस्पतीची पानं करत असतात. त्यामुळे या निर्गुंडीचा वापर अनेक रक्तज विकारांमध्ये आणि जे बरेचसे स्किनचे आजार आहे ज्यामध्ये खाज खूप अत्यंत प्रमाणामध्ये येत असते, तर त्यामध्ये देखील ही जी वनस्पती आहे तिच्यापासून बनवलेली औषधं वापरली जातात. तसं डोळ्यांसाठी देखील ही वनस्पती अत्यंत फायदेशीर आहे, डोळ्यांचं आरोग्य सुधारणारी आहे आणि त्याच पद्धतीने आपल्या केसांसाठी देखील ही फायदेशीर आहे. म्हणजे केसांमध्ये जर कोंडा होत असेल, खाज पडत असेल किंवा जिथे टक्कल पडत आहे किंवा बऱ्याचदा केस ज्या ठिकाणचे विरळ झालेले आहेत अशा ठिकाणी जर निर्गुंडीने सिद्ध केलेलं तेल किंवा निर्गुंडीच्या पानांचा रस जर आपण चोळला तर तिथे केस होण्यासाठी मदत होते आणि जो कोंडा आहे तो कमी होण्यासाठी, तिथली खाज कमी होण्यासाठी मदत होते.
तसंच कुठेही जखम झाली असेल तर ती जखम निर्जंतुक करून ती लवकर भरून यावी यासाठी ही निर्गुंडी मदत करत असते. त्यामुळे निर्गुंडीची सालं किंवा निर्गुंडीची पानं यांचा काढा जो आहे त्याने जर आपण तो व्रण म्हणजे ती जखम जर धुतली तर त्यामुळे ती जखम लवकर भरी हो-, बरी होते आणि ती जखम चिघळत नाही. तसंच ही वनस्पती मेंदूच्या कार्यासाठी देखील महत्त्वाची ठरते. मेंदूला उत्तेजना देण्याचं आणि ज्याला मेध्य कार्य आयुर्वेदामध्ये म्हटलं जातं, तर मेंदूचं कार्य आणि आपली स्मरणशक्ती वाढवण्यासाठीचं कार्य ही निर्गुंडी करत असते. त्यामुळे मेंदूच्या देखील अनेक आजारांमध्ये निर्गुंडी वापरली जाते. तसंच गर्भाशयाला जी आतल्या बाजूने सूज आलेली असते त्यामुळे अनेक स्त्रियांचे आजार निर्माण होतात, तर त्यामध्ये देखील ही निर्गुंडी अत्यंत फायदेशीर ठरते. तसंच बाळंतीण बायका ज्या आहेत त्यांच्यासाठी देखील निर्गुंडी फायदेशीर ठरते. म्हणून बाळंतीण स्त्रियांनी देखील ज्यावेळेस शेक घेणार असतील तर किंवा धुरी आपण ज्यावेळेस घेतो त्यामध्ये निर्गुंडीच्या पानांचा जरूर वापर करावा. तसंच पोटासाठी देखील ही फायदेशीर आहे. यकृताचं कार्य सुधारण्याचं काम ही करत असते. यकृताला ज्यावेळेस सूज आलेली असते, आतड्यांना सूज आलेली असते, ती देखील कमी करण्याचं काम ही निर्गुंडी करत असते. तसंच जे कर्णरोग आहेत म्हणजे कानाच्या रिलेटेड अनेक समस्या असतात की बऱ्याचदा कानामध्ये देखील कीड निर्माण होते, कृमी होतात किंवा कान खूप दुखत असतो, अशा वेळी या पानांची धुरी कानामध्ये दिली जाते किंवा या पानांचा जो रस आहे किंवा तेल आहे ते कानामध्ये सोडलं जातं, त्यामुळे या कानाच्या समस्या कमी होण्यासाठी मदत होते. तर अशा पद्धतीने रोजच्या आयुष्यामध्ये आपल्याला दिसणाऱ्या आणि आपल्या ओळखीच्या असणाऱ्या या वनस्पतीबद्दलची सविस्तर माहिती आजच्या भागात आपण जाणून घेतली. आता भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन आयुर्वेदिक विषयासोबत. तोपर्यंत निरोगी राहा, आयुर्वेद अंगीकारा. नमस्कार.